नमस्कार सगळ्यांना. तर मी आज आले आहे विठ्ठलवाडीतील सुंदर अशा एका मंदिरात. तर आम्ही कल्याणवरून निघालो, ऑटो पकडली आणि आम्ही चार जणी असल्यामुळे एक आमची मैत्रीण पुढे बसली होती आणि थोड्याच वेळात आम्ही उतरलो विठ्ठलवाडीतील श्रीराम चौकात. तिकडनं पाच मिनटं वॉकेबल डिस्टन्स आहे. तिकडनं थोडंसं चालत गेल्यावर समोरच आपल्याला दिसतं हे श्री विश्व शांतीधाम. इथे आतमध्ये एंट्री केल्यावरच आपल्या डाव्या हाताला नवग्रह ठेवलेले दिसतात. त्याच्यानंतर त्याच्यासमोरच शनिदेवांचं मंदिर आहे. नवग्रह आणि शनिदेवांच्या इथे पाया पडून आम्ही गेलो आतमध्ये. खूप छान असं आतमध्ये बांधकाम केलेलं आहे. पायऱ्या चढून वरती आल्यावर इथे विष्णूंचे दर्शन घेतले आणि हे समोरच श्री शंकर भगवानांचे खूप छान अशी मूर्ती आहे. इकडे पाया पडलो, थोडं फोटो सेशन केलं आणि गुहेमध्ये शिरलो. इथलं बांधकाम खूप छान आहे. इथे आपल्या प्रत्येक देवी देवतांची प्रतिकृती उभारलेली आहे. तुम्ही सुद्धा एकदा जाऊन नक्की बघून या. खूप छान असं मंदिर आहे. विठ्ठलवाडी स्टेशनपासून फक्त हे वीस मिनिटावर आहे. शेवटला महादेवांच्या मूर्तीचे दर्शन घेऊन बाहेर पडलो आणि पेटपूजा केली. तर तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.